सांगली महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांची विदर्भ वैधानिक विकास महामंडळ नागपूरच्या सदस्य सचिवपदी बदली झाली आहे. वर्षपूर्तीपूर्वीच त्यांची बदली झाली. सायंकाळी बदलीचे आदेश महापालिकेला प्राप्त झाले. अद्याप नूतन आयुक्तांची नियुक्ती झालेली नाही. दरम्यान सांगलीचे तत्कालीन प्रांताधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांची नियुक्ती होईल याबाबत चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन आयुक्त सुनील पवार यांची बदली झाल्यानंतर आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सांगलीच्या आयुक्तपदी शुभम गुप्ता यांची नियुक्ती झाली होती. वर्षपूर्तीपूर्वीच त्यांची बदली झाली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव व्ही राधा यांनी या संदर्भातील आदेश आयुक्तांना दिले. प्रशासकीय यंत्रणेतील सुधारणा, ऑनलाईन सेवांचे सक्षमीकरण, स्वच्छता, कचरामुक्त डेपो, पूरनियंत्रण व पावसाळी पाणी निचऱ्याच्या प्रकल्पाची आखणी, सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाचा आराखडा आदी उल्लेखनीय कामे त्यांनी त्यांच्या कालावधीत केली. वाढीव घरपट्टी मूल्यांकनामुळे त्यांना नागरिक, व्यापारी व उद्योजकांच्या नाराजीचा सामना करावा लागला. मात्र त्याला तात्पुरती स्थगिती मिळाली आहे. शासनाच्या आदेशामध्ये महापालिकेचा कार्यभार तात्पुरत्या स्वरूपात अन्य अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात यावा असे म्हटले आहे. त्यामुळे हा कार्यभार जिल्हाधिकारी अशोक काकडे अथवा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे देण्याची शक्यता आहे. गुप्ता यांच्या जागी कोणाची नियुक्ती होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.